या अगोदर आपण बटाटा भजी, पालक भजी, मिरची भजी किंवा गोसावळ्याच्या भजीची रेसिपी पाहिली आहे. तर आज मी तुम्हाला एकदम कुरकुरीत अशी ढोबळी मिरचीची भजी तयार करून दाखवणार आहे. ही भजी एकदम कमी साहित्यामध्ये तयार होते आणि एकदम कुरकुरीतही तयार होते. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ढोबळी मिरचीची भजी तयार करण्यासाठी इथे मी 5 ढोबळ्या मिरच्या स्वच्छ धुवून उभ्या कट करून घेतल्या आहेत आणि याच्या बियाही काढून घेतल्या आहेत. पहा, अशा कट करून घ्यायच्या आहेत म्हणजे एकदम कुरकुरीत असे भजी तयार होतात. 2 ते 3 कांदे उभे कट करून घेतले आहेत, तेही ढोबळी मिरचीमध्ये घालून घेऊया. आणि इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे, तीही घालून घेऊया. 1 छोटा चमचा जिरे, 1 छोटा चमचा ओवा हातावरती चोळून घेऊया, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे ना ते भज्यामध्ये छान येतो. 1 छोटा चमचा हळदी पावडर, 2 छोटे चमचे लाल मिरची पावडर टाकून घेऊया. इथे तुम्ही हिरवी मिरचीचाही वापर करू शकता. 1 चमचा ओवा, जिरे आणि धनेपूड घेतली आहे. ठेचलेला लसूण घेतला आहे 1 मोठा चमचा आणि चवीपुरते मीठ घालून घेऊया. हे सर्व जिन्नस आहे ना मिरची आणि कांद्याला छान चोळून घ्यायचे आहे, म्हणजे त्यातील पाणी रिलीज होईल. सर्व मसाले आपण चोळून घेऊया. इथे मी सर्व मसाले छान चोळून घेतले आहेत. आता आपल्याला यामध्ये बेसन घालून घ्यायचं आहे. इथे मी सर्वात प्रथम 2 मोठे चमचे बेसन घालून घेते आणि छान मिक्स करूया. इथे आपल्याला बेसनचा जास्त वापर करायचा नाही, नाहीतर भजी एकदम कुरकुरीत असे तयार होणार नाहीत. फक्त मिरचीला आणि कांद्याला असे पिठाचे कोटिंग झाले पाहिजे. आणि हे बॅटर बनवताना आपल्याला पाणीही इथे वापरायचे नाही, कारण मिरचीला आणि कांद्याला मीठ घातल्यामुळे पाणी सुटते. आणखीन 2 चमचे पीठ मी यामध्ये घालून घेते आणि मिक्स करून घेते. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर इथे मी सर्व बेसन छान मिक्स करून घेतले आहे. पहा, अजिबात पाणी वापरले नाही आणि एकीकडे मी गॅसवरती तेलही गरम करून ठेवले होते. आता यामधील 2 चमचे तेल एकदम कडकडीत असे या पिठामध्ये घालून घ्यायचे आहे आणि हे पीठ आणखीन एकदा छान मिक्स करून घेऊया.
इथे आपले पीठही छान मिक्स झाले आहे आणि तेलही गरम झाले आहे. आता आपण या तेलामध्ये भजी सोडून घेऊया. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि या दिवसामध्ये सर्वांनाच तळलेले एकदम कुरकुरीत असे पदार्थ खायला आवडतात. तर हे भजीही एकदम कुरकुरीत असे तयार होतात. तुम्हीही हे भजी एकदा नक्की ट्राय करा. पहा, इथे मी तेलामध्ये सर्व भजी सोडून घेत आहे. भजी सोडून झाल्यानंतर लगेचच पलटी मारायची नाही. खालच्या साईडने 5 मिनिटं हे भजी लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. चला तर मग इथे 5 मिनिटं झालेले आहेत, आपण भजी पलटी मारूया. हे पहा, मस्त कलर येऊ लागला आहे भज्यांना आणि इथे तुम्हाला दिसतही असेल एकदम कुरकुरीत असे हे भजी तयार होतात. आता खालच्याही साईडने एकदम खरपूस लाल रंग येईपर्यंत हे भजी तळून घेऊया. इथे मी दोन्ही साईडने एकदम लाल रंग येईपर्यंत हे भजी तळून घेतले आहेत. आपले तेलही शांत होऊ लागले आहे, याचाच अर्थ आपले भजी एकदम कुरकुरीत असे तयार झाले आहेत. काढून घेऊया. पहा, मस्त दिसत आहेत आणि खूप छान कलर आला आहे भज्यांना. बघता क्षणीच खावेसे वाटतात. चला तर मग हे भजी मी काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व भजी मी तयार करून घेते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सर्व भजी तयार करून घेतले आहेत आणि भज्यासोबत खाण्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्याही तळून घेतल्या आहेत. हे पहा, एक भजी मी तुम्हाला दाखवते, एकदम कुरकुरीत असे तयार झाले आहेत आणि हे भजी सॉससोबत खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी भजी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.